नमस्कार, techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविकाबद्दलची महत्त्वाची बातमी आहे. मुंबई मुंबईतील आझाद मैदानावर आशा सेविकांनी गेल्या काही महिन्यांपासून वेतनवाढीसह अन्य प्रलंबित मागण्यांसाठी आंदोलन सुरू आहे. कुपोषित बालकांची सेवा करणाऱ्या आशा सेविकांची सरकारला कदर नाही, अशी टीका विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी आज विधानसभेत केली. त्याचबरोबर सरकारने राज्यातील आशा सेविकांच्या मागण्या मान्य कराव्यात, त्यांना न्याय द्यावा, अशी मागणी त्यांनी यावेळी सरकारकडे केली. त्यांच्या या प्रश्नाला राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी उत्तर दिले आहे. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या कामकाजाला आजपासून म्हणजेच सव्वीस फेब्रुवारीपासून सुरुवात झाली आहे. विधानसभेच्या काम कामकाजाच्या पहिल्या दिवशीची विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे आशा सेविकांच्या प्रश्नावर आक्रमक झालेले याला मिळाले. सरकारला आशा सेविकांची कदर नाही असे म्हटले. यावेळी ते सभागृहात आक्रमक झालेले पाहायला मिळाले. विधानसभेत आशा सेविकांच्या मुद्द्यावरून बोलताना वडेट्टीवार म्हणाले की, आपण पुरवणी मागण्या तर मांडणारच आहोत, परंतु त्याआधी आशा सेविकांचा प्रश्नही अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण राज्यातील ऐंशी ते ब्याऐंशी हजार आशा सेविका सव्वा महिन्यापासून आझाद मैदानात आंदोलन करीत आहेत. त्यामुळे त्यांच्या सात हजार रुपयांची वाढीच्या मागणीवर प्रस्ताव आणून ती मागणी पूर्ण करावी, असे वडेट्टीवार यांच्याकडून सांगण्यात आले आहे. तर वडेट्टीवार यांच्या मागणीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटले की, आज अधिवेशनाचा पहिला दिवस आहे, पण राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या आशा वर्कर्सना अनेकदा वेळ दिला. त्यांच्याशी याबाबत अनेकदा चर्चा केली. आंदोलन करत असताना आंदोलकांनीही आणि सरकारनेही एक दोन पावले मागे पुढे केले पाहिजे, कारण त्या आपल्याच माता भगिनी आहेत, यामध्ये कोणतेही दुमत नाही. सरकार त्यांच्या मागण्याबाबत सकारात्मक आहे, पण जी मागणी केली ती तशीच पूर्ण केली पाहिजे असे म्हणणे चुकीचे असून सरकारला आर्थिक बाबीही तपासाव्या लागतात, त्यामुळे अशा बाबीही तपासाव्या लागतात. यामुळे आशा वर्कर्सबाबतीत सरकार सकारात्मक असून त्यांची चर्चेसाठी येऊन हा विषय संपवावा अशी सरकारची भूमिका असल्याची माहिती अजित पवार यांच्याकडून सभागृहात देण्यात आली आहे. तर मित्रांनो, हा आता अंगणवाडी विषयक रिपोर्ट. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व अंगणवाडी विषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.